श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथाः श्री जगन्नाथाः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे बावीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण सप्तमी, सोमवार, दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई पुणे सत्संग मंडळाच्या वर्धापन दिनी शिवथरघळ क्षेत्री परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद दिनांक नऊ मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव, दिनांक सतरा नऊ एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे शहात्तर. आजच्या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून आजच्या भागात पुढे म्हणतात, मगाशी राव सांगत होते की बरीच साम्यस्थळं सांगणार आहे, कदाचित पुण्याला गेल्यावर सांगतील असं दिसतंय एकंदर. अहो, ही साम्यस्थळं कुणी सांगू शकतं का मला सांगा? या लोकांचं माझ्यावर किती बारीक लक्ष आहे हे उघड झालं नाही का? यांना मी दोघांना जवळ केलं, आता हे सी I D झाल्यासारखे वागतात की खातात कसे, झोपतात कसे, उठतात कसे, बसतात कसे, लोकांनी पैसे दिले तर त्याकडे पाहतात की नाही की नाही पाहत. तर आमचं जीवन कार्य हे असं आहे, त्याला सगळ्यातून जावं लागतं. नाचणाऱ्याला अशी ठराविक मर्यादा देता येत नाही की तू ठराविक जागेतच नाच, त्याला मोठी जागा द्यावी लागते, त्याचं नृत्य पाहावं लागतं. तसे हे जन्माला येणारे पुरुष हे नाना प्रकारचे संशय लोकांच्या मनात उत्पन्न करण्याची सुद्धा ताकद या लोकांच्यात असते की कोण माझ्याबद्दल संशय घेतोय, तुमचे संशय मी माझ्या मुखाने बोलून दाखवतो, असा माझ्या माहितीप्रमाणे अनेकांना अनुभव आहे. ज्याला अनुभव नाही त्यांनी हात वर करायचा. हे दिसतंय का रे कोणी? कोणाला माझ्याबद्दल संशय येतो? कोण मी अपात्र आहे असं म्हणतो? कोणाला असं वाटतं की आम्हाला काही अनुभव नाही? असं माझं मत आहे की परमेश्वर चिरंजीव स्वरूपाचा असल्यामुळे तोच हे रूप धारण करतो आणि त्याच रूपाने सगळीकडे वावरतो. जसा कोळी आपल्या मुखातून तंतू निर्माण करून त्याचं जाळं बनवतो, पण तोच कोळी किडा परत ते खाऊन टाकतो, तसं हे भगवंताचं रूप आहे. कधी साधू पुरुषांच्या रूपाने, कधी महापुरुषांच्या रूपाने, तर कधी सत्पुरुषांच्या रूपाने तोच हे सगळं अंगीकारतो, असं माझं मत आहे.
मी अनेक वेळा या गोष्टीचा विचार केलेला आहे की आपण हे बोलू शकतो कसं, सांगू शकतो कसं. तेव्हा तुम्ही सर्वांनी आता माझे दिलेले शब्द पुन्हा पुन्हा आठवावेत. कुणाला संशय येत असेल तर तो काढून टाकावा. आता येतोच आहे कुणाला तरी संशय, त्या संशयाला किंमत देऊ नका. तुम्ही तुमच्या पायावर धोंडा पाडून घेऊ नका. मी क्षणभर रागावलो असेल ते चालायचंच. काय आहे, ब्रह्मचारी स्वरूप असल्यामुळे हे पुरुष स्वभावाने तापट असतात. नाहीतर तुम्हाला असं वाटायचं मगाशी काय बोलत होते, आता काय रागवतायत, हे काय चाललंय. मी काही निर्बुद्ध व्यक्ती नाही. बुद्धी असल्यामुळे तापटपणा येतो. निर्बुद्ध माणसं कधीही रागवत नाहीत. ब्रह्मचर्य रूप असल्यामुळे तापटपणा हा असणारच, पण हा तापटपणा तुमचं अकल्याण कधीही करणार नाही. शिष्यांना आपलं शिष्यत्व टिकवणं फार अवघड काम आहे. गुरु हे जन्माला येतात, शिष्य कधीही जन्माला येत नाहीत. शिष्य व्हावे लागतात. तुम्हाला जर शिष्य व्हायचं असेल तर हे सर्व सोसणं हे तुमचं कर्तव्यच आहे. रामदासांना वंदन करून हे दोन शब्द मी पूर्ण करतो. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज. दिनांक सतरा नऊ एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे शहात्तर, भाग एकोणतीसवा. परमपूज्य सद्गुरू या भागात पुढे म्हणतात, ईश्वरी शक्तीचे वैशिष्ट्य म्हणजे त्या शक्तीच्या सहवासात जी व्यक्ती येत असते त्या व्यक्तीमध्ये हळूहळू खूप फरक पडत जातो. त्याचे हृदय मृदू तर होतेच, परंतु त्याच्या आचरणातही खूप फरक पडतो आणि त्याचे मन ईश्वरी साधना सेवा करण्याकडे झुकू लागते. आपल्या आश्रमात येणाऱ्या नवीन नवीन व्यक्तींना तुम्ही पाहिल्यावर तुमच्याही हे लक्षात येईल. तसेच तुम्ही स्वतःच स्वतःला तपासल्यावरही तुम्हाला तेच जाणवेल. याचाच परिणाम असा होतो की येथे दर्शनाला येणारे असे नवे भक्त कालांतराने मला साधना काय करू विचारू लागतात. मीही त्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करीत असतो. काही भक्त अशा वेळी उत्साहात श्री गुरुचरित्राचे वाचन करू का विचारतात. खरे पाहता असे श्री गुरुचरित्र वाचण्याची इच्छा उत्पन्न होणं ही खरोखरच चांगली गोष्ट आहे, परंतु ते वाचताना काही कडक नियम आहेत, ते सगळे त्या काळात पाळता येणं भक्तांना आवश्यक असते. म्हणून मी ज्यांना ते वाचणे शक्य आहे व आवश्यकही आहे त्यांनाच ते वाचण्यासंबंधी सांगत असतो. इतर भक्तांनी नवनाथांची पोथी घरी वाचायला हरकत नाही. नवनाथांची पोथी वाचताना कडक नियम पाळावे लागत नाहीत. शिवाय ती कोणत्याही व्यक्तीने वाचली तरी चालते.
स्त्रियांना श्री गुरुचरित्र वाचण्याची परवानगी नाही, परंतु ते कोणी वाचत असेल तर ऐकण्याची परवानगी मात्र आहे. श्री गुरुचरित्रामधील प्रत्येक अध्याय हा एक एक मंत्रच आहे, त्यामुळे अध्याय वाचताना तो पूर्णच वाचायला पाहिजे. तसेच हा ग्रंथ फार श्रेष्ठ अशा वेदांसमान ग्रंथ आहे, त्यामुळेच तो फार पवित्र मानला जातो. त्यासाठीच त्याचे वाचन करण्यापूर्वी गुरूंचे मार्गदर्शन घ्यावे. तसे झाले तरच त्या वाचनाचा परिणाम घडून येईल, अरिष्टे टळतील व संकटेही दूर होतील. श्री गुरुचरित्र वाचताना योग्य त्या ठराविक पद्धतीने सावकाश आणि वैखरी वाणीतून वाचावे, म्हणजेच ते समोर बसलेल्या सामान्य व्यक्तींना ऐकल्यावर समजेल. हल्लीचे सुशिक्षित भक्त श्री गुरुचरित्र वाचताना उगीचच त्यातील घटनांवर संशय व्यक्त करताना दिसतात. तुम्ही तसे कोणीही करू नका. तुम्ही केवळ ग्रंथांचे वाचन करावे. तुम्हाला त्याचा अभ्यास करण्यास कोणीही सांगितलेले नाही. तुम्ही असे गैरविचार मनात आणून त्याचे वाचन व बाहेर त्याची चर्चा करणं हा मोठा गुन्हा आहे. तुम्ही तसा गुन्हा कोणीही करू नका. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ मूळ अनुष्टुभ छंदात आहे. तो वाचताना तुम्ही भरभर वाचू शकणार नाही. त्यातील सर्व शब्दांचा योग्य स्वरात लयीत उच्चार केल्यानेच योग्य लहरी त्यातून निर्माण होऊन यजमानाला त्यापासून यश प्राप्ती होत असते. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.